समोसे कोणाला आवडत नाही? तुमच्यापासून माझ्यापर्यंत सगळ्यांनाच समोसे आवडतात आणि त्यातल्या त्यात जर का बाहेर पावसाचं वातावरण असेल मग तर तळणीचे पदार्थ अजूनच जास्त खायची इच्छा होते. नमस्कार मंडळी, Nagari Thaska या चॅनलमध्ये मी रानू तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण करणार आहोत समोस्याची रेसिपी. समोसे जास्त तेलकट होऊ नये यासाठी एक टीप आहे, ती मी तुम्हाला पुढे सांगेलच. आणि त्याचबरोबर या समोस्यासाठी लागणारं जे सारण आहे त्या सारणासाठी एक सिक्रेट असा मसाला मी करणार आहे, ज्यामुळे हा सारण अजून खूप जास्त टेस्टी होतं आणि हे समोसे एकदम बाहेर जसे ठेल्यावर मिळतात अगदी त्याप्रमाणे घरच्या घरी समोसे तयार करून होतात. तर वेळ वाया न घालवता आपण कृतीकडे वळूयात. त्याआधी जर का तुम्ही अजून आपल्या Nagari Thaska या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. तर त्यासाठी इथे मी एक पसरट भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी इथे 1.5 कप मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये 2 चमचे बारीक रवा घातलेला आहे, अर्धा चमचा ओवा घातलेला आहे, चवीनुसार मीठ घालायचं आणि त्याचबरोबर इथे मी अर्धी पळी तेलाचं मोहन घातलेलं आहे. तेल गरम करायची अजिबात गरज नाही, तेलाच्या ऐवजी तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. छान असं तेल व्यवस्थित पिठाला चोळून घ्यायचं आहे. आता हे तेलाचं प्रमाण एकदम परफेक्ट झालं आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर त्यासाठी काय करायचं, अशा पद्धतीची मूठ बांधायची. व्यवस्थित मूठ वळली गेली की मग समजायचं की याच्यामध्ये जे आपण तेल घातलेलं आहे ते एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये झालेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि याचं आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे, कणिक आपल्याला एकदम घट्ट मळायचं आहे. पातळ जर का कणिक झालं तर मग व्यवस्थित समोश्याला शेप येत नाही आणि समोसे रेलायला लागतात. त्यामुळे शक्यतो आपल्याला हे पीठ एकदम घट्टसर करून घ्यायचं आहे आणि एक 15 मिनिटांसाठी हे पीठ आपल्याला तसंच भिजत ठेवायचं आहे. पीठ भिजतंय तोपर्यंत आपण जे स्टफिंग बनवणार आहोत त्याच्यासाठी लागणारा मसाला तयार करूया. तर त्यासाठी मी इथे 1 चमचा जिरं घेतलेला आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा बडीशेप घेतलेली आहे, 1 चमचा धणे घ्यायचं, त्यानंतर 5 ते 7 याच्यामध्ये मी काळे मिरे घेतलेले आहेत. आता हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, ड्राय रोस्ट करून घ्यायचे, तेलाचा वापर अजिबात करायचा नाहीये. एक 5 ते 7 मिनिटांनंतर छान असं खमंग वास सुटतो, समजून घ्यायचं की एकदम खरपूस असा हा सगळा मसाला आपला भाजलेला आहे. आता हा सगळा मसाला आपल्याला व्यवस्थित गार करून घ्यायचा आहे आणि मिक्सरमध्ये किंवा खलबत्त्यामध्ये आपल्याला याची भरड करून घ्यायची आहे. एकदम जास्त बारीक वाटून घ्यायचं नाहीये, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. इकडे कढईमध्ये मी 1 चमचा तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं आलं बारीक चिरून घेतलं होतं ते घालून घ्यायचं. इथे 2 हिरव्या मिरच्या मी बारीक कट करून घेतलेल्या आहेत त्या घालून घ्यायच्या आणि जो आपण मगाशी मसाला केला होता तो मसाला मी इथे अशा पद्धतीने मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आणि तेलामध्ये 1 ते 2 मिनिटांसाठी लो फ्लेमवरती आपल्याला हा मसाला छान असा भाजून घ्यायचा आहे. मसाला भाजून झाला की मग याच्यामध्ये मी इथे साधारण 4 बटाटे घेतले होते, ते उकडून त्याच्या साली काढून घेतलेले आहेत आणि बटाटा स्मॅश करून घालायचा आहे. लक्षात ठेवायचे, बटाटा एकदम जास्त स्मॅश नाही करायचा, त्याचे थोडे थोडे असे तुकडे दिसले पाहिजेत, ते खायला खूप छान लागतात समोस्यामध्ये. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी मटार घातलेले आहे. मी इथे फ्रोझन मटार घेतलेला आहे. तुमच्याकडे जर का फ्रेश मटार असेल तर तुम्ही थोडासा तो उकडून घ्या आणि मग याच्यामध्ये यूज करा. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, थोडासा लाल मिरची पावडर घालायची, थोडासा याच्यामध्ये आमचूर मसाला घालायचा आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडासा गरम मसाला घालायचा आहे. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. स्टफिंग रेडी झालेलं आहे आपलं. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि गॅस बंद करून हे सारण एकदम थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. छान असं पीठ सुद्धा भिजलेलं आहे. आता हे पीठ आपण एक 5 मिनिटांसाठी पुन्हा एकदा मळून घेणार आहोत हलक्या हाताने. याच्यामध्ये काही जर का क्रॅचेस पडले असतील तर एकदम मऊसूत करून घेणार आहोत आपण हे. त्यानंतर काय करायचं, याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये 2 गोळे तयार झालेले आहेत. एका गोळ्यामध्ये 2 समोसे तयार होतात. तर अशा पद्धतीने इथे मी 4 समोसे तयार करून घेणार आहे. आता आपण जशी चपाती लाटतो अगदी त्याप्रमाणे आपल्याला हे एकदम पातळ असं लाटून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं, चपातीची जशी जाडी असते अगदी त्याप्रमाणे, एकदम जास्त जाड सुद्धा नाही किंवा एकदम जास्त पातळ सुद्धा नाही. तर अशा पद्धतीने लाटून झाल्यामधून मी कट करून घेतलेला आहे सुरीच्या माध्यमाने. आता याच्यातला आपण एक पीस काढून घेणार आहोत. त्याच्या कडेला पाणी लावून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने फोल्ड करून याच्या ज्या कडा आहेत त्या सगळ्या व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे. कडा लॉक करणं खूप महत्त्वाचं आहे. याने काय होतं, जे याच्या आतमधलं सारण आहे ते समोसा तळताना बाहेर येत नाही. त्यामुळे शक्यतो आपल्याला एकदम व्यवस्थित असे याच्या सगळ्या कडा लॉक करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. सारण भरून झालं की याच्या ज्या साईडच्या कडा आहेत त्याला सुद्धा सगळीकडून छान असं पाणी लावून घ्यायचं आहे आणि या कडा सुद्धा व्यवस्थित अशा लॉक करून घ्यायच्या आहेत. कडा जर का व्यवस्थित लॉक झाल्या नाही तर मग तेलामध्ये सगळं मिश्रण सुटायची शक्यता असते. त्यामुळे खूप काळजीपूर्वक आपल्याला ही स्टेप फॉलो करायची आहे. तर अशा पद्धतीने हे सगळे समोसे रेडी झालेले आहेत. आता हे आपण तळून घेणार आहोत. तर कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल आपल्याला जास्त तेल लागतं याच्यासाठी, कारण जेव्हा आपण याच्यामध्ये समोसा सोडतो तो समोसा निम्म्याला जास्त बुडला पाहिजे आतमध्ये अशा पद्धतीने. आणि तेल सुद्धा एकदम कडक जास्त गरम करायचं नाहीये. त्याच्यामध्ये एक थोडासा मैद्याचा गोळा घालायचा आणि बघायचं एकदम हलके हलके बबल्स आले की मग समजायचं की तेल व्यवस्थित परफेक्ट असं गरम झालेलं आहे. एकदम जास्त कडक जर का तेल गरम झालं तर मग या समोशाला बबल्स येतात आणि समोसे व्यवस्थित फ्राय होत नाहीत आणि तेलकट सुद्धा खूप होतात. तर आता काय करायचं आहे, गॅसची जी मीडियम आहे ती आपल्याला मीडियम फ्लेम ठेवायची आहे. एकदम जास्त लो पण नाही किंवा एकदम जास्त हाय सुद्धा नाही. आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे सगळे समोसे छान लाल होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आता हे सगळे समोसे फ्राय करून झालेले आहेत. आता समोसा म्हटलं की मग याच्यासोबत तळलेली मिरची हवीच. तर इथे मी इथे मिरच्या तळून घेत आहे. फक्त मिरची तळताना एक लक्षात ठेवायचं आहे, खूप सावधगिरीने मिरची तळून घ्यायची, नाहीतर मिरच्या उडतात. त्यामुळे शक्यतो सावधगिरीने आपल्याला ह्या मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपला समोसा तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा एकदा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.